नाशिकमध्ये रंगपंचमीचा उत्साह, रहाडीत रंग खेळण्यासाठी तुफान गर्दी, पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज. नाशिकच्या रहाड परिसरात मोठी गर्दी झाली आहे. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आहे. रहाडमध्ये रंगपंचमी खेळण्यासाठी नागरिकांची तुफान गर्दी झाली आहे. तरुणाई मोठ्या संख्येनं रहाड परिसरात आली आहे. तरुणांनी पोलिसांनी लावलेले बॅरिगेटिंग ओलांडलेलं आहे. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. यामुळे तिवंधा चौकातील रहाड आयोजकांनी काही वेळासाठी कार्यक्रम बंद केला होता. आणि नाशिक सांस्कृतिक शहर समजले जाणाऱ्या नाशिकमध्ये रंगपंचमी खेळली जाते. या रंगपंचमीमध्ये पेशवेकालीन रहाडी उघडल्या जातात. नाशिकमधील जवळपास 7 रहाडी उघडण्यात आल्या आहेत. फक्त नाशिक नव्हे तर राज्यातून रंगप्रेमी रहाडीमध्ये डुबकी लावण्यासाठी नाशिकमध्ये येतात. नाशिकमध्ये आज रंगपंचमीचा उत्सव पाहायला मिळाला. त्यामुळे नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच जुने नाशिक हिंदू मुस्लिम बहुल परिभागात पोलीस बंदोबस्तात मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. नाशिकच्या विविध ठिकाणी रंगोत्सव साजरा होतो आहे. डीजेच्या तालावर तरुणाई रंगपंचमी खेळत असताना ठिकठिकाणी दिसत आहे. रहाडीत देखील नैसर्गिक रंगाची रंगपंचमी खेळली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.